आषाढी एकादशीच्या निमित्ताने जिल्हा परिषद केंद्रशाळा खुटल बारगाव येथे दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जिल्हा परिषद केंद्रशाळा खुट्टल बारगाव येथील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी शाळेचे मुख्याध्यापक बुधाजी मेंगाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभात फेरी स्वरूपात दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. या दिंडी सोहळ्यात माध्यमिक आश्रमशाळेतील सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थीही मोठ्या संख्येने या वारीमध्ये सहभागी झाले. सदर सोहळ्यात विद्यार्थिनींनी केसटी लुगडी तर विद्यार्थ्यांनी धोतर टोपी असा पारंपरिक पेहराव करून, मुलींनी डोईवर तुळशीचे रोप घेऊन तर मुलांनी टाळ मृदुंग वाजवत विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण गावात प्रभात फेरी स्वरूपात दिंडी सोहळा साजरा केला. वृक्षतोड करू नका, पर्यावरण आपला मित्र आहे, स्वच्छता राखा, झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारे घोषणा देत व विठू माऊलीच्या नावाचा जयघोष करत हा सोहळा पार पडला. तसेच मुख्याध्यापक Budhaji Mengal sir, Sanjay Thange sir, Kusum Jare madam व माध्यमिक आश्रमशाळेचे सर्व शिक्षकवृंद, त्याचप्रमाणे चंद्रकांत पठारे, गोपाळ पठारे, मोहन पठारे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा मीरा पठारे, उपाध्यक्ष मोहम्मद शेख, गोविंद पठारे या सर्वांच्या अनमोल सहकार्याने हा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. समस्त गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. बालवारकऱ्यांचे दर्शन घेऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
संत तुका शिरोमाने, संत तुका शिरोमाने, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, संत श्रेष्ठ तत्वज्ञानी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई.